नमस्कार प्रेक्षकांनो, tu hi re maza mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अर्णव हा लावण्याला म्हणत असतो की मी जे तुला द विनरचं आर्ट पाठवलं आहे त्याची PDF ती प्रिंटआउट करून मला हवी आहे. असं म्हणल्यानंतर लावण्य विचारते, it's okay, but कोणासाठी? अर्णव म्हणतो, मिस इंदोरसाठी मला ते द विनरचं आर्ट हवं आहे. असं म्हणल्यानंतर लावण्याला वाईट वाटतं आणि ती म्हणते की ईश्वरीसाठी इतकं हा करतो आहे. दुसरीकडे आपण पाहत आहोत की आकाश हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो, कारण 4 वाजता तुम्ही ऑर्डर डिलिव्हर करणार आहात ना, असं त्याला विचारायचं असतं. बरोबर 4 वाजता तुम्ही ऑर्डर डिलिव्हर करा असं म्हणण्यासाठी तो घरी येतो. परंतु लावण्याने ईश्वरीची ऑर्डर ऑलरेडीच नष्ट केलेली असते. सर्व मिठाई बॉक्सवरती तिने पेट्रोल ओतून त्यांची मेहनतीवरती पाणी फिरवलेलं असतं. तर ईश्वरीला आता प्रश्न पडलेला असतो, बरोबर 4 वाजता ऑर्डर कशी डिलिव्हर करायची.